प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. गेल्या काही वर्षापासून ह्या देशातील काही नफरतखोर अवलादींनी ह्या देशामध्ये नुसतं थैमान मांडलंय, उच्छाद मांडलाय. जणू काही त्यांच्या बापाचं राज्य आहे. आपण क आपण काही केलं तरी आपलं कोणीही काही वाकडं करणार नाही, अशा आविर्भावात हे नफरतखोर या देशामध्ये नफरतीची आग लावत फिरत आहे. यांनी कोणतंही ठिकाण सोडलेलं नाही. साक्षात ज्यांनी ह्या जगाला विश्वशांतीचा मार्ग दिला, करुणेचा महामार्ग दिला, प्रज्ञा शिकवली, ते महाकारुणी तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांना जिथं ज्ञान प्राप्त झालं, बुद्धत्व प्राप्त झालं, जिथं तथागत बुद्धांनी आपलं वास्तव्य केलं, त्या महामंगल भूमीला देखील ह्या नफरतखोरांनी आपल्या नफरतीपासून सोडलं नाही. नको त्या काल्पनिक देवी देवतांचे नारेबाजी त्या महाबोधी विहारामध्ये करण्यात आली. तिथे असणाऱ्या उपासकांना, बौद्ध धम्म उपासकांना मारहाण करण्यात आली. काय कारण? बुद्धगयावरती जे बुद्ध विहार आहे, महाबोधी विहार, त्या महाबोधी विहारामध्ये या मनुवादी पाखंडवाद्यांचं काय काम? ते बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्या, एवढी एकच मागणी, ती देखील संवैधानिक मार्गानं गेली काही वर्ष आम्ही करतोय, परंतु आमच्या या मागणीला केराची टोपली दाखवण्यात येत आहे. बिहारच्या निवडणुका आल्यात. बिहारच्या निवडणुकांमध्ये दलितांच्या हॉस्टेलमध्ये जाणारे राहुल गांधी त्यांना पोलिसांनी त्या ठिकाणी रोखण्याचा प्रयत्न केला, परंतु तरीसुद्धा दलिता दलित विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलमध्ये जाणारे राहुल गांधी महाबोधी विहाराच्या संदर्भात एक शब्द बोलायला तयार नाही. बुद्धगयेतलं महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्या, ब्राह्मण्यवाद्यांच्या मनुवाद्यांच्या ताब्यातून त्याला मुक्त करा, याबद्दल एक शब्द राहुल गांधी बोलायला तयार नाही. आमच्या भारताच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडे तरी वेळच नाही.
पहलगाममध्ये हल्ला झाला, अतिरेक्यांनी हल्ला केला, ताबडतोब आमचे नरेंद्र मोदी भारतामध्ये आले. वाटलं पहलगामला जातील, जखमींना भेटतील, मृत पावलेल्यांना त्यांच्या कुटुंबियांना भेटतील, परंतु आमचे मोदी साहेब गेले बिहारमध्ये. बिहारमध्ये गेले, निवडणुकांची मतं मागितली, परंतु त्या बिहारच्या निवडणुकांमध्ये मतं मागताना देखील त्यांना बुद्ध विहाराचा विसर पडला. बुद्ध गयेच्या मुक्ती संदर्भात, बुद्ध विहाराच्या मुक्ती संदर्भात त्यांनी त्या ठिकाणी सुद्धा एकही शब्द वापरला नाही. ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांचे नातू आणि वंचित बहुजन आघाडीचे सरसेनापती आदरणीय प्रकाशजी आंबेडकर नेहमी म्हणतात की ज्या पद्धतीने एखादा शिकारी आरी आपलं शिकार टप्प्यात आणण्यासाठी त्याच्यासमोर हड्डी फेकतो, हड्डी फेकली की ते शिकार आपोआप आपल्या टप्प्यामध्ये येतं आणि ते टप्प्यात आले की त्याची शिकार करायची. त्याच पद्धतीनं काँग्रेस असो की भारतीय जनता पक्ष यांनी आंबेडकरवाद्यांना शिकार केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो दाखवायचा आणि हे शिकार करायचे, आंबेडकरवाद्यांची शिकार करायची, निवडणुकीमध्ये वापर करून घ्यायचा आणि ज्या ज्या वेळेला आंबेडकरवाद्यांवरती अन्याय अत्याचार होतो, या देशातल्या शोषित बहुजन वर्गावरती अन्याय अत्याचार होतो, वंचितांवरती अन्याय अत्याचार होतो, त्यावेळेला मात्र मूग गिळून गप्प बसायचं. हे धोरण भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस या दोघांनी देखील राबवलंय. आणि म्हणून प्रकाशजी आंबेडकर नेहमी प्रकाशजी आंबेडकरांच्या आधी मान्यवर कांशीराम साहेब देखील म्हणायचे आणि आता प्रकाशजी आंबेडकर देखील ते वाक्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस हे दोघंही आमच्यासाठी विषारी आहे असं ते म्हणतायत. बांधवांनो, जर आपण खरोखर इतिहासाचा धांडोळा घेतला आणि महाबोधी विहाराच्या संदर्भातला, त्याच्या आंदोलनाच्या संदर्भातला जर आपण धांडोळा घेतला तर काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष हे दोन्ही पक्ष कुठंही या मुक्ती आंदोलनाबद्दल बोलताना आपल्याला दिसत नाही. फक्त दलितांची यांना मतं पाहिजे, बौद्धांची मतं पाहिजे, बहुजनांची मतं पाहिजे, शोषित पीडितांची मतं पाहिजे, परंतु महाबोधी विहार मुक्त होऊ नये ही जणू काही त्यांची भावना आहे, धारणा आहे असं या ठिकाणी वाटतंय. मित्रांनो, महाबोधी विहार संदर्भात जे आंदोलन सुरू आहे तिथे ह्या या आंदोलनातील एक प्रमुख शिलेदार असणारे भंते विनयाचार्य यांना पोलिसांनी अटक केली. या अटकेचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. भंतेजींना, जे बौद्ध धम्माचे धम्मगुरू आहे, त्यांना लवकरात लवकर सोडवण्यात यावं, सोडण्यात यावं असे आम्ही या ठिकाणी सरकारला आणि पोलीस प्रशासनाला एक जाहीर आवाहन करतो. आणि ज्यांनी कोणी महाबोधी विहारावरती कब्जा केला त्यांना देखील या ठिकाणी जाहीर आवाहन करतो की बांधवांनो, नफरतीचा मार्ग सोडून द्या. हा देश तथागत बुद्धांचा आहे. या देशामध्ये आम्हाला शांतता हवी आहे. तथागतांच्या आम्ही अनुयायी असल्यामुळे शांतता राखण्याचं काम आम्ही करतोय, परंतु दुसरीकडे आम्ही क्रांतीचे उपासक देखील आहे. एवढं मात्र तुम्ही लक्षात घ्या. आम्ही शांतीचे उपासक आहोत, तसे क्रांतीचे देखील आम्ही उपासक आहोत. शांततेच्या मार्गानं काही प्रश्न सुटतात ते आपण सोडवण्याचा प्रयत्न करूया. महाबोधी विहार या बौद्धांचा आहे, बौद्धांचाच राहणार, एवढं मात्र नक्की लक्षात घ्या. आणि ताबडतोब जी काही घुसखोरी ज्यांनी केली त्या घुसखोरांनी महाबोधी विहारातून बाहेर पडावं. तथागत बुद्धांच्या महामंगल वास्तव्यानं पुनीत झालेल्या, मंगलमय झालेल्या धरतीला अपवित्र करू नये, अमंगल करू नये, एवढं या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो. आणि प्रकाशजी आंबेडकरांच्या माध्यम प्रकाशजी आंबेडकरांनी जे बोध महाबोधी विहाराच्या संदर्भात त्यांच्या एक्स हँडलवरून जे काही पोस्ट वगैरे केलेले आहे त्या पोस्टमध्ये देखील त्यांनी जाहीरपणे काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष बौद्धगयाच्या संदर्भात गप्प का हा प्रश्न विचारलेला आहे. आणि महाबोधी विहाराच्या संदर्भातलं आंदोलन जोपर्यंत हे दोन्ही पक्ष खुल्या आमपणे महाबोधी विहार मुक्तीच्या बाजूनं निर्णय घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन संपणार नाही. त्यामुळे आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर संपूर्ण देशामध्ये मोठं संवैधानिक आंदोलन सुरू आहे. सह्यांची मोहीम आहे. आतापर्यंत सुमारे नऊ लाख लोकांनी सह्या केल्याचे प्रकाशजी आंबेडकरांनी त्यांच्या पोस्टमध्ये जाहीर केलेलं आहे. या आंदोलन संवैधानिक पद्धतीनं आहे, परंतु या आंदोलन फार काळ न चालता लवकरात लवकर हे संपावं आणि तिथे असणाऱ्या घुसखोरांनी बुद्ध विहारातून बाहेर पडावं हे या व्हिडिओच्या माध्यमातून एक जाहीर आवाहन करतो. आणि या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्यांना कोणत्याही प्रकारे पोलिसांनी या तिथल्या काही धर्मांधवाद्यांनी, नफरतखोरांनी मारहाण करता कामा नये, त्यांच्यावरती कोणत्या प्रकारची कारवाई करता कामा नये. आंदोलक हे शांततेच्या पद्धतीनं आंदोलन करत आहे असं या ठिकाणी आम्ही एक आवाहन करतो. नमो बुद्धाय. क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.